नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
देशसेवेची अखंड परंपरा. आज दिनांक 13 जुलै रोजी 13 लष्करी अधिकाऱ्यांनी वर्दीवर सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या समाधीला केला पुष्पहार अर्पण. वर्दीतील लष्करी अधिकारी पाहून तरुणांना प्रेरणा मिळावी यासाठी कर्नल संभाजीराव पाटील साहेब यांनी ही प्रथा सुरू केली. तळबीड, तालुका कराड येथे सरसेनापती श्री हंबीरराव बाजी मोहिते यांची समाधी असून ते स्वराज्यातील सर्वोच्च लष्करी पद असून त्यांना मानवंदना देण्यासाठी मराठा लाईट इन्फंट्री सेंटर बेळगाव येथून लष्करी अधिकारी गणवेशात येत असतात व सरसेनापतींच्या समाधीवर पुष्पमाला अर्पण करत असतात. आजही गावातील अनेक मंडळींनी लष्करी परंपरा जपली आहे. अनेक तरुण आजही देशसेवेमध्ये आहेत. संपूर्ण वर्षभर वर्दीतील अधिकारी सरसेनापतींच्या समाधीला मानवंदना देण्यासाठी येत असतात. त्यांचे स्वागत श्री जयाजी मोहिते, सरपंच, ग्रामपंचायत तळबीड, श्री उमेश मोहिते, श्री दादासो मोहिते, अनिल मोहिते चेअरमन व गावातील माजी सैनिक यांचे स्वागत करत असतात. वर्दीतील अधिकारी पाहून अनेकांना एक वेगळी ऊर्जा मिळत असते. सरसेनापतींच्या अनेक पिढ्यांनी देशसेवेचे कार्य अखंडपणे चालू ठेवले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, तळबीड, कराड.